जय महाकाली. मी 108 महंत राहुल मुनी महाराज, गाव आरण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आज मी तुम्हाला अष्टभैरवापैकी जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त पूजा केली जाते स्मशान भैरव, आज त्यांची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे की त्यांचा नेमका परिचय काय आहे, त्यांचं स्थान काय आहे, त्यांचं भोग काय आहेत आणि त्यांची लक्षणं काय आहेत, आजही मी तुम्हाला सांगतो. आज सगळ्यात जास्त तसं विचार केला तर आज महाराष्ट्रामध्ये कालभैरवाची जास्त पूजा केली जाते, कारण ह्यांची मंदिरं पण आहेत भरपूर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि ह्यांची साधना करणारे साधक पण आज महाराष्ट्रामध्ये भरपूर आहेत. तसा तर ह्यांची साधना करणारा जो व्यक्ती आहे ना, तो निर्डर मनाचा लागतो, त्याला कसलंही भ्या हा नावा शब्द माहीत नसलो आहे, तोच व्यक्ती कालभैरवाची साधना करू शकतो. तसं तर साधना 21 दिवसाची करतात लोक, 40 दिवसाची केली जाते. तशी साधना स्मशानमध्ये बी केली जाते आणि एकांत रूममध्ये केली जाते. त्याचे अनुभव पण बहुत भयानक असतात, असे डरावणे अनुभव येतात. त्यासाठी जो साधक आहे, साधना करणारा व्यक्ती जो आहे का, तो निर्डर मनाचा लागतो. तर साधना त्याची लक्षणं, आता तसं विचार केलं तर साधना हा कालभैरवाची तामसिक रूपात केली जाते, जास्त केली जाते आणि त्यांच्या भोगामध्ये तर शराब, मांस मदिराचा उपयोग जास्त केला जातो. आणि जे दुसरे भैरव जे आहेत, बटक भैरव वगैरे, ह्यांचं काही सात्विक प्रमाणे केलं जातं, पण ह्याचं केलं जात नाही. स्मशान भैरवाचं हे तामसिक रूपात केलं जातं. आणि कालभैरवाचं जे वाहन जे आहे ते काळे कुत्रं असतं. जे पूर्ण काळे कुत्रं आहे ते कालभैरवाचं वाहन मानलं जातं. तसं तर काळभैरवाचं रंगाचा अवतार जर आपण विचार केला तर ते काळ्या रंगाचे असतात, पाठीवर केश असतात त्यांच्या आणि 8 ते 10 फूट हाईट अशी मानली जातं त्यांची आहे. पण ॲक्च्युली त्या स्मशान भैरव जे आहेत त्यांची हाईट आतापर्यंत क्लिअर एक्झॅक्टली अजून कुणाला माहीत नाही किती फूट आहे ते. हां, की ते धोती वगैरे त्यांच्या असती आणि कमरेपासून वरनं पूर्ण शरीर हे नंग असतं, ओपन असतं, त्याच्यावर काही वस्त्र वगैरे नाही, गळ्यात मुंडमाळा, हातात धारदार तलवार, हे असे त्यांचा अवतार आहे. तसं तर तंत्रक्रियेमध्ये भैरवाला सर्वप्रथम स्थान दिलेलं आहे. त्यांना जिथे जिथे दस महाविद्या आहे तिथं त्यांचा राखणदार हा भैरवच असतो. आणि तंत्रक्रियेमध्ये पण भैरवाला सर्वप्रथम स्थान दिले आणि भैरवाला सिद्ध करून जो साधक आहे त्यांच्यातर्फे विविध कार्य केले जातात. लोक त्याच्याकडून चांगली बी कार्य करतात, काही वाईट बी कार्य करतात, पण सर्वप्रथम आणि त्यांच्या नावानं जे भैरव तंत्र आहे ना, सर्वात भयानक तंत्र म्हणलं जातं भैरव तंत्र, ते बी त्यांच्याच नावानं उल्लेख आहे त्याचा. असं भैरव साधना मी शिकवतो म्हणणारे तर भरपूर आहेत, पण ज्ञान अपुरा आहे. अपुऱ्या ज्ञानामुळे ती साधना परिपूर्ण होत नाही, उलट जास्त आपल्याला हानी होते त्याची. जर साधना उग्र करायची असतील तर योग्यच गुरु हुडकावा लागतो. जर साधना शक्तिशाली करायचं असेल तर गुरुला योग्यच हुडकावं लागतं, ते कुणाचंही काम नाही. तर आपल्या मंदिरामध्ये बी भरपूर काय साधना शिकवल्या जातात, मुलं इथं मुकामाला असल्यास राहत्यात येतात. आणि जर ह्या साधनेविषयी जर अजून काही माहिती हवी असेल तर त्यांनी एकदा महाकाली दरबारात येऊन त्यांची समस्या मांडावी, ही ह्याच्यावर त्यांना नक्कीच पूर्ण मार्गदर्शन करून दिलं जाईल. जय महाकाली.